आम्ही हा प्रश्न मंत्रालय पातळीवर नेलेला आहे. त्याच्यामध्ये आदरणीय आगरकर साहेब इथं आलेले आहेत, ते साक्षीदार आहेत. आम्ही त्यांना घेऊन 5 ते 6 वेळा मंत्रालयात ह्याच प्रश्नावर आणि आमदारही त्याच्यानंतर असे आम्ही नगर शहरातल्या सर्वांची मदत घेऊन सातवा वेतन आयोगाचा प्रश्न निपटत असताना मधल्या काळामध्ये आगरकर साहेब असतानाही तिथं आम्ही ज्यावेळेस मंत्रालयात गेलो त्यावेळेस आस्थापना खर्चाची जी तुम्हाला सर्वांना माहिती आहे तीच अडचण येत होती, त्याची अडचण आपण सॉल्व्ह केलेली आहे. आता आगरकर साहेबांना विनंती अशी असेल की आम्ही पूर्ण फाईल गेल्या 3 महिन्यापासून सीएमच्या सहीला पडलेली आहे. 3 महिन्यात सीएमला वेळ भेटलेला नाही, कारण आणखी वेगवेगळी असतील, पण सगळी फाईल म्हणजे आयुक्त लेवलला जे का त्यांनी पत्र क्युरी मागवल्या होत्या त्या क्युरींची सगळी पूर्तता झालेली आहे. आणि हे होत असताना महाराष्ट्रातील 22 ब वर्ग नगरपालिकांना तात्या आपल्यापेक्षा आस्थापना खर्च जास्त असताना त्याचबरोबर तिथले 4-4 8-8 महिने पगार नाहीत होत अशा नगरपालिका महानगरपालिकांना सातवा वेतन आयोग लागू केला आणि नगरच्या महानगरपालिकेला अद्यापर्यंत सातवा वेतन आयोग लागू केलेला नाही. म्हणून आम्हाला पदाधिकाऱ्यांना निर्णय घ्यावा लागला. आता आम्ही सगळं करून थकलोय, मंत्रालय वाऱ्या तुमच्या समवेत केल्या, सगळ्यांसमवेत केल्या, नागपूरपर्यंत गेलो, मुंबईपर्यंत गेलो, प्रश्न निकाली निघाला नाही. मग हा आता आमचं शेवटचं हत्यार ज्याला आपण म्हणतो आत्मपरीक्षण जे आमचं चाललंय आणि आत्मक्लेश करून आमचे कर्मचारी इथे बसले.
माननीय मुख्यमंत्री साहेबांच्याकडे आहे. तुम्हाला मी निश्चित असं आश्वासन देतो की जेवढं तातडीने त्यांच्याशी संपर्क साधता येईल तो साधून वेळ आली तर मुंबईला जाऊन मी पाठीमागे एकदा देखील सर्व कर्मचाऱ्यांच्या एका 507 कर्मचाऱ्यांच्या विषयात स्वतः मी जाऊन भिडे वगैरे होते माझ्याबरोबर, त्यांचा प्रश्न तो सोडवला आपण. पण तुमच्या न्याय्य मागणीशी भारतीय जनता पार्टी व पार्टीचे सर्व कार्यकर्ते आम्ही सर्व सहमत आहोत. लवकरात लवकर या प्रश्नाचं उत्तर आपण माननीय मुख्यमंत्र्यांकडून घेऊ. या संदर्भात माननीय पालकमंत्र्यांशी आगरकर साहेब बोललेले आहेत. पालकमंत्री देखील आज उद्या वैयक्तिक मुख्यमंत्री साहेबांशी बोलून ते पण आपल्याबरोबर हा प्रश्न सोडवण्यास मदत करतील.